कवलापूर जिल्हा परिषद उमेदवार मंजुश्री प्रज्योत कांबळे, कवलापूर पंचायत समिती उमेदवार राणी सचिन भोरे, बामणोली पंचायत समिती उमेदवार संदीप राजेंद्र बंडगर यांच्या प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात. कमळासमोरील बटन दाबून भाजप उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आमदार खाडे यांचे आवाहन. कवलापूर जिल्हा परिषद गटातील भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार मंजुश्री प्रज्योत कांबळे, कवलापूर पंचायत समिती उमेदवार राणी सचिन भोरे, बामणोली पंचायत समिती उमेदवार संदीप राजेंद्र बंडगर निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते तर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या मोठ्या उपस्थितीत प्रचाराची सुरुवात झाली. कार्यक्रमात नारळ फोडून आणि फीत कापून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवत आगामी निवडणुकीत विजयी होण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. नागरिकांशी थेट संवाद साधत विकास कामांचा आढावा आणि भावी नियोजन याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य आणि शेती या विषयांना प्राधान्य देण्याचा संकल्प व्यक्त केला. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात आले. आगामी काळात प्रचार अधिक जोमाने राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि यावेळी SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, भाजपा किसान मोर्चा प्रदेश पहिलवान पृथ्वीराज पवार, निवासबापू पाटील तसेच कवलापूर, सावळी, कानडवाडी, बिसूर, बामणोली सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना कवलापूर विकासासाठी सगळ्यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
खूप चांगल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप होतो आता. त्यामुळं निश्चितच आज आपण बसल्या त्या मंदिरामध्ये सांगायची मला इच्छा झाली म्हणून सांगितलं मी. आज आमच्यासोबत SANGLIचे आपले आमदार सुजाता गाडगे इथं उपस्थित आहेत, आमच्या ज्येष्ठ नेत्या वहिनीसाहेब इथं उपस्थित आहेत, मी स्वतः इथं उपस्थित आहे, गावचे पृथ्वीराज भैया इथं उपस्थित आहेत, आज आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आपले भानुदास पाटील उभे आहेत, निवास बापू इथं उपस्थित आहेत. सगळे नेते एका ताकदीने एका जीवानं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून काढण्यासाठी आज सगळे पुढे आलेले आहेत. चांगला विकास व्हावा ह्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून विकास झालेलाच आहे, बराच विकास झालेला आहे, थोडा बहुत राहिला असेल तोही कंप्लीट करू. आपल्या जन सगळ्यांच्या आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण पाच तारखेला कमळाचं बटन, तर कमळ काय नवीन आहे ना, कमळाचं बटन दाबायचं आहे आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना मोठ्या बहुमताला आपण निवडून द्यायचं आहे. एवढीच विनंती करतो. श्री सद्गुरू चरणी प्रार्थना करतो. जय.
Bureau report, S B N Marathi, Kavlapur.